नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज पंढरपूर तालुक्यातील करकंब येथे आणि तुम्ही प्लॉट सेटिंग हा बघू शकताय. साईज सेटिंग प्लस आपल्या मार्गदर्शनाखालील हा प्लॉट आहे Shree Baliraja Consultancy. तुम्ही पाहू शकताय सेटिंग. सोलापूर जिल्ह्यातील कुठेही प्लॉट असू द्या, कॉन्टॅक्ट करा. खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो. ऑल तुम्हाला लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत टोटल तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. हा प्लॉट बघा, 1030 झाडाचा आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलेलो आहे पंढरपूर तालुका, पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील Shree Baliraja Consultancy या मार्गदर्शनाखालील हा प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकता ह्याचं सेटिंग 120 प्लस 100, 120 प्लस सेटिंग आहे. तुम्ही पाहू शकता या झाडाला सेटिंग किती आहे.